सबस्क्राईब करा आजच महाराष्ट्र आरसा न्यूज, कारण इथं बातम्या नाहीयेत, वास्तव बोलतं.
तुरे, अरे वा, टाळ्या जोरात टाळ्या वाजवा, टाळ्या. बस बस बस, आता दुसरी काढू, लक्षात राहील ना? चला, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताई, एकच मिनिट. आपल्या समोर दादांचा आवर्जून कौतुक होणं अतिशय गरजेचं आहे. बघा, आज गरीबातल्या गरीब माणसाकडे ताई पैसा आहे, पण तो कुठे खर्चायचा याची कुवत फार कमी लोकांकडे आहे. म्हणून म्हणतात की जरुरी नहीं हर वक्त जुबा पे भगवान का नाम आए, भक्ती का लम्हा वो भी कहलाता है जब इंसान इंसान के काम. एकदा जोरदार टाळ्या जयेंद्र दादांसाठी होऊन जाऊ दे. ताई, आपण वेळ दिला, मनपूर्वक धन्यवाद, मनपूर्वक धन्यवाद.
दादा दादा, थोडीशी जरा प्लीज जरा. आम्हाला मग पाठीमागे. आम्हाला
रोल रोल.
चला रे लवकर.
चला. ए डीजे बंद कर. रोल. ताई, काय सांगाल, आज कामोठ्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी मोठ्या संख्येने होत आहे. विक्रांत दादांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी मोठा युवक या ठिकाणी वाढत आहे आणि प्रीतम दादा पण या ठिकाणी मोठ्या संख्येने काम करत आहेत. नक्की काय सांगाल आपण?
आज खरं आनंदाचा क्षण आहे की जयेंद्र जोशीसारखी एक युवक शक्ती जी गेल्या 10 वर्षापासून समाजकारणामध्ये कार्यरत आहे आणि त्यामुळे महिला असो, युवक असो, इथले आणखीन काही प्रश्न असो, यांच्यासाठी या वॉर्डमध्ये तरी हक्काचं असं व्यासपीठ हे आज त्या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे. या विधानसभेला हिरे मिळालेले आहेत. प्रशांतदादा ठाकूर आमचे विधानसभेचे आमदार आहेत, तर विक्रांत पाटील आमचा विधान परिषदेचा आमदार आहे आणि त्यामुळे ही युवा शक्ती जी आहे ही यांच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी एकवटताना दिसते. त्यामुळे येणाऱ्या दिवसात आज मी जयेंद्रच्या कार्यालयाचं सुद्धा उद्घाटन केलं. हे कार्यालय म्हणजे गोरगरिबांसाठी, अडचणीत असलेल्या लोकांसाठी एक हक्काचं व्यासपीठ असणार आहे आणि तिथून निश्चितपणे मग आमचे प्रशांतदादा असतील, आमचा विक्रांत असेल, यांच्या माध्यमातून लोकांना न्याय देण्याचा, लोकांची देवाभाऊंची जी कामं आहेत ती घरोघरापर्यंत पोहोचवण्याचं काम या कार्यालयातून होईल हा मला विश्वास आहे.
जितेंद्र दादा यांच्या स्थानिक निवडणुकीमध्ये शिक्कामोर्तब होईल का त्यांच्यावर?
बघा, असं आहे की आम्ही कार्यकर्ते आहोत, आमचं काम आहे काम करत राहणं आणि भारतीय जनता पार्टी असा या राज्यातला एकमेव असा पक्ष असेल की जो काम करतो त्याच्या मागे पार्टी उभी राहते. त्याला तिकीट मिळणार नाही मिळणार, काय होणार हे मी काय, विक्रांत काय, कोणी सांगू शकत नाही आणि त्यामुळे जे कोणी असतील त्यांना निवडून आणायची मात्र जबाबदारी आमच्या सगळ्यांची आहे. म्हणून जयेंद्रने अतिशय चांगलं काम चाललंय, त्याला आमच्या सगळ्यांची शुभेच्छा.
आज दिव्य भव्य ह्या कार्यक्रमाचं आयोजन आपण केलं आणि उद्घाटन सोहळा हा पार पडला, त्यासाठी स्पेशली आपल्या चित्राताई वाघ या आल्या होत्या. काय सांगाल आणि तुम्ही नागरिकांना कशा पद्धतीने आवाहन कराल?
नमस्कार.
न भूतो न भविष्यती. माझ्या आयुष्यातील असा अविस्मरणीय आजचा क्षण होता. तर विक्रांतदादांच्या आशीर्वादामुळे हा दिवस मला आज बघायला भेटला. चित्राताई वाघ म्हणजे खरोखर महाराष्ट्राची रणरागिणी, म्हणजे महाराष्ट्राची वाघीण, ती आज आपल्या कामोठ्यामध्ये खरोखर. आणि ती पण आपल्या, मी एक छोटासा कार्यकर्ता आहे, माझ्या ऑफिसच्या ओपनिंगला त्या आल्या. खरोखर मला शब्दात मी ते सांगू शकत नाही, पण खरोखर खूप आनंद झालेला आहे या गोष्टीचा.
बघायला गेलं तर कामोठ्यामध्ये आपण विकास कामाचा झंझावात गेले अनेक वर्षापासून करत आहात, पण पिक्चरमध्ये नसून सुद्धा आपण पिक्चरच्या पाठीमागे आहात. आणि बघायला गेलं तर आज महिलांचाही आपण सत्कार या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. नक्की काय सांगाल या संदर्भात?
आज मी ज्या महिलांचा सत्कार केला त्यासुद्धा अशाच सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रात काम करत आहेत, पण त्या कधी त्यांच्या कार्याचा कधी पब्लिसिटी कधी केला नाही त्यांनी. मग त्यांचा कोणीतरी सत्कार करावा हा माझ्या मागचा उद्देश होता. म्हणून मी आजचा हा कार्यक्रम निव्वळ त्यांच्यासाठी ठेवलेला होता, का लोकांना त्यांच्याबद्दल सुद्धा एक काहीतरी वाटावं म्हणून, आदर असावा म्हणून आपण त्यांचा हा कार्यक्रम ठेवला होता.
दादा, येणाऱ्या निवडणुकामध्ये आता तुमचा चेहरा आता झळकतोय या कामोठ्यामधून, तर पुढच्या पिढीसाठी आणि तुमच्या या युवा नेता म्हणून, एक लाडके भाऊ म्हणून तुम्ही आज कशा पद्धतीने बघाल आणि निवडणुकीचं जर तुम्हाला चॅलेंज कोणी दिलं तर तुम्ही करू शकाल का त्या ॲक्सेप्ट आणि तुम्ही पुढे याल का?
निवडणुकीमध्ये ते नंतरची गोष्ट आहे, पण मी समाजासाठी नेहमीच अग्रेसर असणार. ज्यांना माझी गरज लागणार अहोरात्र मी त्यांच्यासाठी काम करण्यासाठी झटणार. निवडणूक ही 2 महिन्याची असते, पण आपल्याला आयुष्यभर समाजाचं काहीतरी देणं आहे, त्या हेतूने मला काम करायचं आहे, बस एवढं मनात ठेवलेलं आहे. बाकी काय निवडणुकीचा माझा विचार नाही.
या निवडणुकीच्या पूर्वीचा प्रचाराचा मुहूर्त समजा का आजचा कार्यक्रम?
प्रचार असं काय, मी 10 वर्ष काम करत आहे, पण कधी त्यांनी म्हटल्याप्रमाणे मी कधी पिक्चरमध्ये आलो नाही, पण काहीतरी वरिष्ठांचा आदर म्हणून आज आपण थोडासा मान ठेवलेला.
वरिष्ठ प्रयत्न केला.
ठीक.
सर, आपण BJPचे फार जुने असे चेहरे आहात, नवा पिढीला तर आपण आज मार्गदर्शन करतात आणि काय सांगाल की असं आज दिसून येतं की ह्या BJPचं आपल्या पनवेलमध्ये 3 गट झाल्याप्रकरणे असं दिसून येतं, तुम्ही कशा पद्धतीने बघाल आणि युवा पिढीला तुम्ही कशा पद्धतीने मार्गदर्शन कराल येत्या आगामी निवडणुकीच्या या काळामध्ये आणि सरांचा आजचा ह्या ओपनिंगसाठी तुम्ही कशा शुभेच्छा द्याल?
खूप चांगला प्रश्न केला. पहिल्यांदा मी जयेंद्र जोशी आणि सर्व टीमला मी अभिनंदन देतो की आपण खूप चांगला कार्यक्रम आणि महिलांसाठी विशेषतः कार्यक्रम घेतलेला. जसं सरकारने ठरवले, देवाभाऊंनी, आमच्या मुख्यमंत्र्यांनी, सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी ठरवले की लाडक्या बहिणींचा सन्मान झाला पाहिजे. आता ताईंनी पण सांगितलं, आमच्या आमदार चित्राताई यांनी पण सांगितलं की महिलांचा सन्मान हा झाला पाहिजे, तेव्हाच देशाची प्रगती होते. म्हणजे महिला घरातली जर सक्षम असेल तर सर्व देश सक्षम होऊ शकतो. आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे असं आहे, भारतीय जनता पार्टी ही देशातली लार्जेस्ट पार्टी आहे, खूप मोठी पार्टी आहे. जर तुम्ही सांगितल्याप्रमाणे, तुम्ही विचारल्याप्रमाणे रायगडमध्ये जिल्ह्यात हा भारतीय जनता पक्ष हा कुठेच नावानिशाण नव्हता. सन्माननीय आमचे नेते बाळासाहेब पाटील असतील किंवा त्यांच्यावर आमचे सहकारी मी, तानाजी खंडागळे आणि अनेक कार्यकर्ते आमचे असतील, त्यांनी ही पार्टी तेव्हापासून ते आजपर्यंत टिकून धरली. म्हणजे आम्ही संघर्षाच्या काळात जेव्हा ह्या रायगड जिल्ह्याला मंत्री, पालकमंत्री, नेता असा कोणच नव्हता, त्या टायमात आम्ही ही संघर्ष पार्टी करत, संघर्ष करत करत ही पार्टी इथपर्यंत आले. आज खूप आनंद होतोय की महाराष्ट्राच्या राज्यात कानाकोपऱ्यात भारतीय जनता पार्टीची गाडी नव्हे तर भारतीय जनता पार्टीचे फलक असे सर्व ठिकाणी दिसतात. अतिशय खूप मनाला आनंद होतोय की त्या टायमाला ज्या संघर्षाच्या काळात आम्ही जो संघर्ष केला आणि जी युवा पिढी अशी वाढत गेली, मग बाळासाहेब असतील, आम्ही असो, अशा पद्धतीने जी पार्टी वाढत गेली. नंतर विक्रांत पाटील, सन्माननीय विक्रांत पाटील हे आमदार झाले. पार्टीने त्यांचं काम बघितलं, त्यांना एवढ्या लहान वयात पटकन आमदारकी दिली, कारण त्यांच्यातला तो स्पार्क वरिष्ठांनी बघितला. आणि त्याच्यानंतर बघितलं तर तुम्ही 2005ला बघितलं तर माझं एकट्याचं ऑफिस इथं कामोठ्यात होतं. इथे भारतीय जनता पार्टी म्हणजे वेड्यात काढायची यार कुठल्या पार्टीत, अशा पद्धतीचा संघर्ष होता. आणि त्या संघर्ष करता करता आज राज्यात नव्हे देशात सगळीकडं खासदार असतील, आमदार असतील, लार्जेस्ट पार्टी. त्यामुळे खूप आनंद होतोय. मी प्रत्येक युवकाला सांगेन की आपला स्वतःचा विकास, आपल्या घराचा विकास, तालुक्याचा विकास, देशाचा विकास जर तुम्हाला करायचा असेल किंवा जनतेची सेवा जर जयेंद्र जसे युवा कार्यकर्ता करतोय तसे सर्वांनी त्यासाठी करायचं तर भारतीय जनता पार्टीत या, भारतीय जनता पार्टीचा झेंडा हातात घ्या आणि त्या पद्धतीने जनतेची सेवा करा. कारण आमच्या पक्षाची स्लोगनच आहे 70% 80% समाजकारण आणि 20% राजकारण, अशा पद्धतीचा आमचा जो स्लोगन आहे, जर आमच्या वाजपेयींनी किंवा संघाने जो दिलेला मंत्र आहे त्या पद्धतीने आम्ही ते करतोय. आणि त्या पद्धतीने सर्वांना युवकांना मी आव्हान करेन की सन्माननीय विक्रांतदादा पाटील यांच्या मागे राहा. सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर असतील, भारतीय जनता पार्टीत कुठेच असे तटगट नाही आहेत. लोकांना चर्चेला काही विषय असू शकतो पण तसा काही तटगट नाही आहे. आम्ही एका मताने, एका संघर्षाने आणि एका हाकेने आम्ही सगळे उभे आहोत. त्यामुळे भारतीय जनता पार्टीची सत्ता पालिकेत नव्हे तर देशात सगळीकडेच येईल ही आशा मी व्यक्त करतो.
धन्यवाद.
कामोठे शहरामध्ये वाढत आहे आणि एकंदरीत बघायला गेलं तर युवा या ठिकाणी विक्रांत पाटीलच्या पाठीमागे उभे आहेत आणि कामोठ्यामध्ये विकास हा व्हावा भाजपकडून यासाठी प्रयत्न आपले सर्वांचेच आहेत. नक्की काय सांगाल?
मला वाटतं नवी मुंबई पूर्ण रायगड जिल्ह्याला माहीत आहे, भारतीय जनता पार्टी म्हणजे श्रीमान बाळासाहेब पाटील आणि सन्माननीय आमदार विक्रांतजी पाटील ही व्याख्या आहे. आणि त्यांचं जे वर्षानुवर्षाचं जे काम आहे, त्यांनी कधीही ऊन वारा पाऊस पाहिला नाही अशा विषयामध्ये कामं केलेले आहेत. आणि आज जयेंद्र जोशी असतील, आम्ही असू, प्रशांतजी कदम असू किंवा कामोठ्यामध्ये असे असंख्य कार्यकर्ते जे बाळासाहेबांचे आणि सन्माननीय आमदार विक्रांतजी पाटील यांचे चाहते आहेत.
आता योगायोगाने त्या दृष्टीने आता त्यांनी सगळ्या कार्यकर्त्यांना समान सन्मान देण्याचं काम केलेलं आहे आणि त्या संबंधाने त्यांच्या त्यांच्या आदेशान्वये आणि ते सांगतील त्या पद्धतीचे सर्व कार्यक्रमाची रूपरेषा ठरत असते आणि त्याच्यातलाच एक परिपाक, एक छोटासा भाग आज जयेंद्र जोशी यांनी आपल्या इथं केलेला आहे. याच्या पुढे असे बहुसंख्य असंख्य कार्यक्रम होतील जे सर्व फक्त आणि फक्त समाजहिताचे असतील. आणि आजच्या कार्यक्रमाकरता सन्माननीय आमच्या नेत्या चित्राताई वाघ ह्याही उपस्थित राहिल्या आणि त्यांनी केलेलं मार्गदर्शन, त्यांनी केलेलं समाजासाठी समुपदेशन हे तुम्ही पाहिलेलं आहे. त्याच्यामध्ये कुठं राजकारणाचा भाग न दिसून आलेला नाही. फक्त समाजहिताचे काम करणं हीच आमची व्याख्या आहे.